आजचा व्हिडिओ जरी कायद्याशी संबंधित असला तरी समाज व्यवस्थेचा विचार करणारा आणि न्याय व्यवस्थेचा विचार करणारा व्हिडिओ आहे. अतुल सुभाष आणि नीता सिंघानिया ह्या पती पत्नींचा विवाह सव्वीस जून दोन हजार एकोणावीस साली झाला. पार्श्वभूमी अशी आहे की अतुल हा ए I engineer होता आणि निकिता ही उच्च शिक्षित होते. बँगलोरमध्ये एका मोठ्या कंपनीमध्ये अतुल सुभाष हा इंजिनियर म्हणून काम करत होता आणि त्याचं जे वार्षिक पॅकेज आहे ते चाळीस लाख आहे असं नेटवर दिसतंय. आणि ही जी नीता सिंघानिया आहे ही सुद्धा उच्च शिक्षित आहे आणि तीही एका कंपनीमध्ये कामाला आहे आणि तिचंही पॅकेज, तिलाही उत्पन्नाचं साधन आहे. मुद्दा हा आहे की दोघंही उच्च शिक्षित आहे आणि उच्च शिक्षित असून ते चांगले कमवते आहे, सधन कुटुंबातले आहे. आणि असा संसार चालू असताना त्यांना वीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी एक मुलगा झाला आणि मुलगा झाल्यानंतर त्यांच्यामध्ये मतभेद सुरू झाले. मतभेद इतक्या टोकापर्यंत पोहोचले की हा जो अतुल सुभाष आहे हा आपल्याकडे आणि आपल्या आई वडिलांकडून हुंड्याची मागणी करतो किंवा बेकायदेशीर रकमेची मागणी करतो म्हणून भारतीय दंड संहिता कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ प्रमाणे या निकितानं अतुल सुभाष आणि त्याचे नातेवाईक आई, वडील, भाऊ यांच्यावर गुन्हा दाखल केला. बघा हा, दोघंही उच्च शिक्षित, दोघंही कमवते, दोघंही सधन कुटुंबातले आणि आमच्याकडे पैसे मागतो असा गुन्हा दाखल झाला. केवळ एका स्त्रीला चारशे अठ्ठ्याण्णवचा गुन्हा दाखल करता येतो म्हणून करायचा, घटना खरी आहे म्हणून करायचा की एका महिलेचं जीवन सुरक्षित करण्यासाठी करायचा किंवा नवऱ्याला त्रास देण्यासाठी करायचा, याचा विचार आता तुम्ही करायचा आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर कौटुंबिक हिंसाचाराच्या अंतर्गत प्रकरण दाखल झाले आणि अन्नवस्त्राचं प्रकरण दाखल झालं. आता या अन्नवस्त्राच्या अर्जामध्ये अंतरिम अन्नवस्त्र आणि अंतिम अन्नवस्त्र असे दोन अन्नवस्त्र असतात. अंतरिम अन्नवस्त्रामध्ये चाळीस हजार रुपये प्रति महिना त्या मुलाच्या संगोपनासाठी किंवा उदरनिर्वाहासाठी द्यावा असा हुकूम झालेला होता. आता बघा, दोन सधन कुटुंब आणि एक इंजिनियर, त्याची बायको इंजिनियर, दोघंही कमवते आणि मुलासाठी बाय पत्नीनं उदरनिर्वाहाचा भत्ता मागितला, कायद्यानं मागता येतो म्हणून मागितला, ठीक आहे, सगळं काही आहे. पण ह्या भांडणाचा परिणाम काय झाला? या भांडणाचा परिणाम असा झाला की अतुल सुभाष हा मानसिकदृष्ट्या खाचत गेला. त्यानं हा विचार केला की आपण हे जे पैसे देतोय त्या पैशाचा बदल्यात आपल्याला त्रास होतोय. जर आपण हे पैसे देत राहिलो तर आपल्याला त्रास होत राहील, आपल्या संपूर्ण कुटुंबाला त्रास होत राहील आणि हे कुठंतरी थांबवायचं आहे. आणि कुठंतरी थांबवण्यासाठी त्यांना जो स्वतः निर्णय घेतला तो त्यांना स्वतः निर्णय घेतला म्हणजे आत्महत्या करणं. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांना चोवीस पानाचं पत्र लिहिलेलं आहे आणि त्या चोवीस पानाच्या पत्रामध्ये त्यानं आत्महत्या करण्यापूर्वी कोणती कामं करावायची याची एक लिस्ट तयार केली होती. ते बत्तीस कामं आहेत, ते बत्तीस कामही त्याने पूर्ण केलेली आहेत. मुद्दा हा आहे की आपल्याला जो त्रास होतो तो आपल्या पत्नीकडून होतो आणि हा त्रास कधीही थांबणार नाही अशी जेव्हा याची धारणा झाली किंवा अशी जेव्हा याचं मन पक्क झालं तेव्हा त्यानं आत्महत्या केली. आता विषय आल्यावर विचार करायचा आहे. खरंच सांगा, आत्महत्या करून हा प्रश्न संपणार आहे का? ज्या दिवशी ज्या मुलाकरता ते भांडले किंवा ज्या मुलाच्या अन्नवस्त्राकरता ते भांडत होते त्या मुलाचा जन्म किती? वीस फेब्रुवारी दोन हजार वीस आणि सोमवारी नऊ डिसेंबरला आत्महत्या केली. खरं सांगा, त्या दिवशी त्या मुलाचं वय काय होतं? तीन वर्ष दहा महिने. तीन वर्ष दहा महिन्याच्या मुलासाठी तुम्ही अन्नवस्त्र मागत होते, त्या मुलासाठी तुम्ही भांडत होते, स्वतःसाठी तुम्ही भांडत होते. परिणाम काय झाला? तर परिणाम त्याच्या बापानं आत्महत्या केली. आता कोणासाठी भांडणार तुम्ही आणि कोणाविरुद्ध भांडणार? लक्षात ठेवा, त्यानं आत्महत्या केली म्हणजे काय झालं? आता पत्नीवर आणि तिच्या नातेवाईकावर गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. वैवाहिक हक्कासाठी ज्या केसेस दाखल केल्या होत्या त्या पेंडिंग आहेत, त्याचा अंतिम निकाल झालेला नव्हता. त्याचा निकाल न होता किंवा त्या केसेस चालू असतानाच अतुल सुभाषनं आत्महत्या केली. आत्महत्या करताना त्यांना एक सांगून टाकलं की मला न्याय मिळेल अशी मला खात्री आहे किंवा मला न्याय मिळणार आहे, आणि जर मला न्याय मिळाला तर माझ्या ज्या अस्थी आहेत त्या गंगेत सोडण्यात याव्या, आणि जर मला न्याय मिळाला नाही तर या ज्या माझ्या अस्थी आहेत त्या कोणत्याही न्यायालयाच्या गटारीपुढे टाकून देण्यात याव्या. लक्षात ठेवा, आत्महत्या करणारी जी व्यक्ती असते, आत्महत्येचा निर्णय हा एका दिवसात घेतला जात नाही.
आत्महत्या करणं हा निर्णय सहजासहजी घेतला जात नाही आणि इथेही हा सहजासहजी घेतलेला नाही. ज्या माणसानं बत्तीस कामं पूर्ण करायची आहे त्या कामाची लिस्ट बनवली, चोवीस पानी पत्र लिहिलं आणि शेवटी त्यांना आत्महत्या केली. मला मुद्दा हा सांगायचा आहे, हे टोकाचं पाऊल उचलण्यापूर्वी सर्व मार्ग संपले होते का? खरंच सर्व मार्ग संपले होते का? नाही. कोर्टामध्ये काउन्सिलिंग, मेडिएशन, एडीआर असे वेगवेगळे पर्याय आहेत. जर तुम्ही योग्य काउन्सिलिंग केलं असतं, दोघांचंही काउन्सिलिंग केलं असतं, नवरा बायकोच्या वादामध्ये शेवटी काय असतं, एक तर नांदण असतं किंवा फारकत असते. कोणत्या तरी एका बाजूला विचार व्हायला हवा होता. जर तुम्हाला नांदायचं नव्हतंच तर तुम्ही फारकतीवर काउन्सिलिंग करायला हवं होतं, आणि जर तुम्हाला पुढे संसार चालवायचा होता तर नांदण्यासाठी प्रयत्न करायचे होते. परंतु इथे एकांगी झालं सर्व. जर यांचं काउन्सिलिंग व्यवस्थित झालं असतं, एकत्र बसले असते, तर लक्षात ठेवा याच्यावर काहीतरी मार्ग निघाला असता. अतुल सुभाषनं आत्महत्या केली म्हणजे सर्व प्रश्न मिटले का? अतुल सुभाष हे एक प्रतिनिधी आहे. कितीतरी नवरा बायकोचे वाद कोर्टामध्ये चालू असतील, प्रत्येकानं असंच पाऊल उचलायचं का? न्यायव्यवस्थेनं आजपर्यंत न्याय दिलेलाच आहे आणि इथून पुढेही देणार आहे. लक्षात ठेवा, न्यायव्यवस्था तिचे काम करतच आहे. परंतु जर तुम्ही स्वतःच्या बाबतीत स्वतःच निर्णय घेत असेल तर तो निर्णय तुमचा चुकीचा आहे. चुकीचा निर्णय घेण्यापूर्वी दोन गोष्टी करायला हव्यात, ते म्हणजे मेडिएशन आणि काउन्सिलेशन. जर मध्यस्थातर्फे समुपदेशन झालं तर दोन्ही पार्ट्या जवळ येतील, कोणत्या तरी एका निर्णयासाठी येतील, एक तर नांदण्याच्या निर्णयासाठी येतील किंवा घटस्फोटाच्या निर्णयासाठी एकत्र येतील, पण त्यामध्ये आत्महत्यासारखा निर्णय एक पक्ष घेणार नाही, दोन्ही पक्ष वाचले पाहिजे. अतुल सुभाष यांनी आत्महत्या केली, सगळ्या केसेस पेंडिंग आहे, त्याच्यामुळे मी केसेसवर काही बोलणार नाही, पण खरंच सांगा, अतुल सुभाष यांना आत्महत्या केली, सर्व प्रश्न संपले का? तुम्ही निर्णय द्या. उलट प्रश्न निर्माण झाले. निकिता सिंघानिया आणि तिचे आई वडील, तिचे चुलते यांच्यावर आता केस दाखल झालेली. तीन वर्ष दहा महिन्याचा जो मुलगा आहे त्याचा काय दोष आहे या सगळ्यामध्ये? जर निकिता सिंघानिया आज जेलमध्ये गेल्या, त्यांना शिक्षा झाली, तर या मुलाचं भवितव्य काय? कोणाच्या भविष्यासाठी लढले तुम्ही? तुम्हाला स्वतःचं भविष्य उज्ज्वल करता आलंच नाही, परंतु तुम्ही पुढच्या पिढीचंही भविष्य उद्ध्वस्त केलं केवळ तुमच्या भांडणामुळे. आणि हे भांडण जर संपवायचं असेल तर काउन्सिलिंग, मेडिएशन हाच एक पर्याय आहे. जर तुम्ही काउन्सिलिंग एखाद्या चांगल्या काउन्सिलरकडे गेले, उच्च न्यायालयाने ट्रेंड काउन्सिलर तयार केलेले आणि त्या ट्रेंड काउन्सिलरचं ट्रेनिंग घेतलेले ॲडव्होकेट साहेब ते दोघांना एकत्र बसवतात, समुपदेशन करतात आणि दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतात. त्याच्या पुढे जाऊन दोन्ही वकिलांनी एकत्र येऊन काउन्सिलिंग केलं, मेडिएशन केलं तर अशा प्रकरणामध्ये निश्चित मार्ग निघू शकतो. लक्षात ठेवा, ज्यांचे कोणचे कोणा कोर्टात प्रकरण चालू असतील त्यांना मी सांगतो, मेडिएशन, काउन्सिलिंग असे पर्याय आहेत. हा शेवटचा पर्याय नाही. अनेकदा असे पर्याय निघालेले आहेत. आपल्या आईवडिलांनी पुढच्या पिढीचा चांगला विचार केला किंवा पुढच्या पिढीसाठी कष्ट केलं म्हणून आज आपण उभे. आणि आपण जर कष्ट केले, आपण जर व्यवस्थित राहिलो तर पुढची पिढी उभी राहील. हा पर्याय आहे का? जर एकमेकाच्या भांडणामध्ये जर पुढची पिढी संपत असेल तर तुम्ही जगता कोणासाठी, भांडता कोणासाठी, कमवता कोणासाठी? जोपर्यंत तुम्हाला या तीन प्रश्नाचे उत्तर मिळत नाही, तुम्ही जगता कोणासाठी, तुम्ही भांडता कोणासाठी आणि तुम्ही कमवता कोणासाठी, या तीन प्रश्नाची उत्तरं मिळाले तर या तीन प्रश्नाचं एकच उत्तर आहे पुढच्या पिढीसाठी. आणि जर तुमच्या भांडणामध्ये पुढची पिढीच नष्ट होत असेल किंवा पुढची पिढी रस्त्यावर येत असेल तर तुमचं हे भांडण काय कामाचं? हे भांडण कुठेतरी थांबवलं पाहिजे, कुठेतरी मेडिएशन काउन्सिलिंग झालं पाहिजे. आणि मेडिएशन काउन्सिलिंग झालं तर अशा भांडणामध्ये निश्चित मार्ग निघू शकतो. गेलेले गुन्हे दाखल होत राहणारे, गुन्हे चालू राहणारे. मुद्दा मला हा सांगायचा आहे की खरंच आत्महत्या हा एक मार्ग होऊ शकतो का हो कोणत्या भांडणाला? मुळीच नाही. एकच मार्ग निघू शकतो, ते म्हणजे मेडिएशन आणि काउन्सिलिंग. अशा प्रकरणामध्ये नवरा बायको जर भांडण असेल तर नातेवाईकांनी, हितचिंतकांनी त्यांना जवळ आणण्याचा प्रयत्न करा, त्यांचं मेडिएशन करा, ट्रेंड मेडिएशन कडून मेडिएशन करा, काउन्सिलिंग करा, पण असे टोकाचे निर्णय घ्यायला लावू नका. आशा आहे की असा परत कुणी अतुल सुभाष घडणार नाही आणि अशी केस पुन्हा घडणार नाही. आपण सर्वजण प्रयत्न करूया, मेडिएशन काउन्सिलिंगच्या साहाय्याने नवरा बायकोमधील वाद कमी करण्याचा प्रयत्न करू. एक लक्षात ठेवा, वाद मिटवण्यासाठी शिक्षणाची गरज नाही, वाद मिटवण्यासाठी फक्त तुमच्यातली समजदारीची गरज आहे. जर तुमच्यात समजदारी असेल आणि तुम्हाला समजावणारा समजदार असेल तर वाद निश्चित मिटेल. आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि पुन्हा असा अतुल सुभाष घडणार नाही याच्यासाठी प्रयत्न करूया. माझं मत या व्हिडिओवर मी तुम्हाला मांडलेलं आहे. माझं मत जरी असलं तरी निर्णय मात्र तुम्ही घ्या. माझं जर पटलं तुम्हाला तर कमेंट करा.
तुमचं मत मांडा. जर तुम्ही मत मांडत गेले तर लक्षात ठेवा, समाजामध्ये मताचा आदर होतो आणि त्या मतानं एक विचार प्रवाह तयार होतो. जर मतच मांडलं नाही, व्यक्तच झाले नाही, तर मग लक्षात ठेवा, अनेक मतांमधूनच एक विचार पुढे येतो आणि त्या विचारातून मग समाज घडत असतो. आपण मत मांडूया, त्या मतातून विचार तयार करूया आणि विचारानं समाज घडवूया. आशा करतो की मी माझं मत मांडलं, तुम्ही तुमचं मत मांडाल. जर तुम्हाला माझे विचार हे मांड आवडले, मी मांडलेले विचार तुम्हाला पटले, तर लक्षात ठेवा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांमध्ये, ग्रुपमध्ये हा शेअर करा. कारण आपल्याला पती पत्नीमधले वाद आहे ते कमी करायचे आहे. आपल्याला एक चांगल्या समाजाची निर्मिती करायची आहे आणि पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल करायचं आहे. असो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.